नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 मे रोजीचे आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणची आपल्यापर्यंत पावती आलेली. बघा परभणी या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस 7885 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती बघा, परभणी या ठिकाणीच आजचे सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर 7890 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे तिसरी पावती आजचे सर्वोच्च हायेस्ट दर 7900 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा अशा प्रकारे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे 20 मेचे कापूस बाजारभाव बघा. फरदड कापूस कमीत कमी दर 5500 रुपये क्विंटल आणि सुपर फरदड जास्तीत जास्त दर 6100 रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटी कापूस सरासरी 7880 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 7000.